शिर्डी ग्रामस्थ, पंचक्रोशी ग्रामस्थ, सामाजिक संघटना व विविध समाज बांधवांच्या वतीनं काल सव्वीस जानेवारी रोजी लोकनेते राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी नगर मनमाड रस्त्यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या स्वागतपर तब्बल एकसष्ट जेसीबीच्या साह्यानं पुष्पवृष्टी करून फटाक्यांची आतिषबाजी करत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती मित्रमंडळ येथे त्यांचे माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप, उपनगराध्यक्ष विजय जगताप, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, अभय भैया शेळके यांसह भव्य स्वागत केले. यानंतर हजारोंच्या संख्येनं उपस्थित जनसमुदायासह नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी विविध सहकारी सोसायटीसमोर आयोजित कार्यक्रमात त्यांना एकसष्ट फुटाचा भव्य हार घालून त्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. प्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के उपस्थित होते. यावेळी शिर्डीतील एकशे अकरा कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडलाय.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब म्हस्के साहेब, आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर साहेब, सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्या ज्यांच्या आज अथक प्रयत्नातून सर्वांच्या हा कार्यक्रम आयोजित होत आहे. खरं तर आजच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी मला सांगायला लावणं शब्दामध्ये व्यक्त होऊ शकत नाही, परंतु मी असं समजतो की मी मागच्या तीन वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे आणि नामदार साहेबांचं काम जनरल मतदारसंघासाठी असेल, राज्यासाठी असेल किंवा शिर्डी मतदारसंघासाठी असेल, हे खूप जवळून बघितलेलं आहे. आणि साहेबांच्या कामाची पद्धत जी आहे ती अतिशय वेगळी आहे. मुळात अनेक मी आता चौदा पंधरा नगरपालिकांमध्ये काम केलेलं आहे. थोडं केलं खूप सांगितलं, काहीच केलं नाही तरीही सांगितलं, परंतु आपल्या नामदार साहेबांचं सगळं वेगळं आहे. साहेब खूप करतात, अतिशय करतात, पण कुठंच काही सांगत नाही. म्हणजे मी बघतो की अनेक हजारो लोक साहेबांना भेटतात, नगरपालिकेची पंचकृषीची कोट्यवधी रुपयाची कामं केलेली आहेत, परंतु साहेब कधीच उल्लेख करत नाही. मी केलं असं कधीही म्हणत नाही, त्याचा गाजावाजा करा असं कधीही सांगत नाही. परंतु आपण सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं म्हणा, प्रशासनाच्या वतीनं म्हणा, आपण कुठेतरी हे जर बोललं नाही तर मला असं वाटतं की आपण कृतज्ञ असू कृतज्ञ असू आपल्याला कुठेतरी कोणीतरी हे बोललं पाहिजे. किमान आपल्या मतदारसंघापुरतं किंवा माझ्या शहरापुरतं तरी मला बोलावं लागेल, यासाठी ही प्रस्तावना मी करत आहे. खरं तर साहेबांनी केलेल्या कामाचं मोजमाप होऊ शकत नाही. मुळात मला जावं लागेल दोन हजार पंधरा सोळामध्ये. पंधरा सोळाला सर्वांना कल्पना आहे की इथं भीषण पाणी टंचाई होती. शिर्डी शहराला दहा ते पंधरा दिवसाआड पाणी होतं, बरोबर ना? या परिस्थितीमध्ये आपल्याकडं मोठी योजना आपल्याला करायची होती. केंद्र शासनाची अमृत योजना म्हणून होती. या अमृत योजना फक्त महानगरपालिकांसाठी होती, परंतु आपली क वर्ग नगरपंचायत, क वर्ग नगर परिषद सुद्धा नाही, आपली नगरपंचायत म्हणजे ग्रामपंचायतपेक्षा थोडी वरची, अशा ग्राम नगरपंचायतला अशी कुठल्याही मोठ्या योजना केंद्र सरकारच्या नसताना नामदार साहेबांनी आपली अमृत योजना या केंद्राच्या योजनेमध्ये समाविष्ट करावी आणि आमचा पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी प्रयत्न केले. आपल्याला छत्तीस कोटी रुपयाची त्यावेळेस योजना मंजूर झाली आणि आपलं जे कनपुरीचं तलाव आहे या तलावाला आपण कागद टाकला. हा कागद टाकण्याचा जो प्रयोग आहे फक्त एक एकर दोन एकरावर झालेला होता, त्यापूर्वी असे मोठा प्रयोग झालेला नव्हता. आपण चाळीस एकराला कागद देण्याचा केंद्र सरकारचे जे अधिकारी होते त्यांचा शक्यतो फारसा त्याच्या बाजूने मत नव्हतं, परंतु साहेबांनी सांगितलं की हे तुम्ही आम्हाला प्रायोगिक तत्वावर द्या. आपण तो यशस्वी करून दाखवला. तो इतका यशस्वी केला की आपलं मॉडेल नंतर अहमदाबादला गेलं आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते तिथं उद्घाटन झालं आणि हे नरे-, हे मॉडेल जे आहे हे देशाला पाहण्यासाठी उपलब्ध झालं. आणि तिथून पुढं की अशा प्रकारच्या तलावाला कागद टाकून पाण्याची गळती बंद होऊ शकते असं सगळ्या देशाला आणि नगरपालिकांना, महानगरपालिकांना योजना मंजूर झाल्या. त्याच योजनेमध्ये आपण पाण्याच्या टाक्या केल्या, वीज वितरण वाहिनी केल्या. आज आपले बरेचसे लोक आहेत हे साकुरी शिवाला किंवा इकडे रुई शिवाला, निमगाव शिवाला राहतात. मोठे मोठे रस्ते आहेत, वसाहत फार कमी आहे, परंतु रस्ते मोठे असल्यामुळे खर्च जास्त आहे. त्यामुळे अशा मोठ्या रस्त्यांना निधी उपलब्ध जनरली होत नाही. परंतु त्यावेळेस एकवीस कोटी रुपयाची योजना नामदार साहेबांनी आपल्याला शिवाच्या रस्त्यांसाठी मंजूर केली. हे जे शिवाचे रस्ते आपण बघतोय हे नामदार साहेबांच्या प्रयत्नातून, नामदार साहेबांच्या कृपेने आपल्याकडे झालेले आहे. आणि हा जे रस्ते एवढे चार पाच वर्ष झाले खडा सुद्धा निघालेला नाही, अतिशय चांगल्या गुणवत्तेचे रस्ते, हे कोणालाच माहित नाहीये. हे साहेबही कधी बोलले नाही आणि कोणी कधी बोललेलं नाहीये. हे मंत्रालय स्तरावर साहेब फॉलोअप घेतात, जी आर काढून घेतात, परंतु हे कोणाला माहित नसतं. ती एक रस्त्यांची मोठी योजना आपली झाली. सगळ्यात महत्वाचं, शिर्डीमध्ये मोठा अस्वच्छतेचा प्रश्न सगळ्यांना माहिती आपला होता. संस्थांच्या माध्यमातून आपल्याला निधी मंजूर, अनेक अडचणी त्यासाठी आला, साहेबांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे निधी मंजूर होण्याला किती अडचणी होत्या. मुख्यमंत्री महोदयांकडे फक्त एवढ्या एकाच कामासाठी आपली मिटिंग लावली आणि आपल्याला निधी मंजूर करून दिला.
याचा सुद्धा आपण सार्थ केलं आणि या निधीतून आपल्याला स्वच्छतेचं पंधरा कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं, त्यानंतर पुन्हा दहा कोटीचं बक्षीस मिळालं आणि हाच पायंडा पुढे चालू राहिला. हे जे काम झालं त्यातून सलग तीन वर्ष माझी वसुंधरामध्ये आपल्याला कोट्यावधी रुपयाची बक्षीस या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानंतर आता आजचा विषय जर झाला तर भुयारी गटार योजना पुन्हा आपल्याला वाढीव वसाहतींसाठी बरेचसे अजून नवीन ज्या वसाहती झालेल्या आहे, बायजाबा नगर असेल, शताब्दी नगर असेल किंवा इकडं बोरावकेंच्या तिकडं काही नवीन कॉलनी झालेल्या आहेत, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अजून भुयारी गटार योजना झालेल्या नव्हत्या. अशा भुयारी गटारी होण्यासाठी आपल्याला पुन्हा सेहेचाळीस कोटी रुपये निधी अमृत दोन योजनेअंतर्गत साहेबांनीच मंजूर करून दिला. यामुळे कुठल्याही भागामध्ये आपली भुयारी गटार शिल्लक राहणार नाही. याच्या अंतर्गत तमाम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, साहेबांचं एक स्वप्न होतं, साहेब नेहमी मला बोलून दाखवायचे की ह्या एस टी पीचं जे ट्रीटमेंट झालेलं जे पाणी आहे ते आपल्याला चाऱ्यांना द्यायचं आहे आणि ह्या चाऱ्या आपल्याला जर आठ महिने किंवा बारा महिने जर आपण करू शकलो तर खूप चांगलं होईल. ही योजना साहेबांनी खूप वेळा बोलून दाखवली, आपण ती डिझाईन केली आणि ह्या भुयारी गटरच्या सेहेचाळीस कोटीच्या योजनेमध्ये आपण या एस टी पीला जे ट्रीटमेंट होणारं पाणी आहे याच्यावर पुन्हा प्रक्रिया करून पुन्हा चाऱ्यांना सोडणार आहे आणि ह्या चाऱ्यांना पाणी सोडल्यामुळे आपल्या शेतीचं भलं होणार आहे आणि पर्क्युलेशन देखील वाढणार आहे. वीज बिलाचा प्रश्न मिटवण्यासाठी सोलरची योजना आपल्याला मंजूर झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं, आता राहिलेले रस्ते असतील, नाल्यांचं रूपांतर आपण बंधाऱ्यात, वृंदावन बंधाऱ्यात करतोय. आपण म्हणतो चौतीस नंबरचा नाला, छत्तीस नंबरचा नाला, आता नाला म्हणायची गरज नाहीये. तुम्ही कनकुरी रोडला जर बघू जाऊन आलात, सगळ्या जणांनी कदाचित तिथं बघून आले असाल त्या कनकुरी रोडच्या जो नाला होता तर अतिशय चांगलं सुशोभीकरण चालू आहे आणि याला आपण वृंदावन बंधारा नाव दिलेलं आहे आणि याच्यासाठी सुद्धा निधी नामदार साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. इथं अतिशय चांगल्या गुणवत्तेचा आपण जॉगिंग ट्रॅक करणार आहोत, सोलरचे दिवे लावणार आहोत, बसायला बेंचेस लावणार आहोत, मुलांना खेळण्या खेळण्यासाठी आपण खेळणे लावणार आहोत. असं चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे. समोरचं त्रिकोण गार्डनचं तर सर्वांना माहीतच आहे, ज्या पद्धतीने आपल्याला जागा मिळाली, साहेबांचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आपण तिथं मूर्ती उभारली आणि जगातलं सगळ्यात चांगलं एक आकर्षण, मी कधीही जातो, मी हजारो लोक फोटो घेत असतात, याचं श्रेय साहेब कधीही बोलले नाही, परंतु सगळं श्रेय त्या गार्डनचं नामदार साहेबांचंच आहे. हा महत्वाचा विषय, साहेबांनी आता मध्यंतरी आपल्याला थीम पार्क करण्याबाबतची एक योजना मला सांगितली. कनकुरी रोड नेहमी त्या भागामध्ये थीम पार्क आपण करतोय. तीस एकर जागा म्हणजे तीनशे बाराशे बाराशे गुंठे जागा शिर्डीमध्ये किमान दहा लाख रुपये गुंठा आहे की नाही? दहा लाख रुपये गुंठ्याप्रमाणे जर विचार केला, बाराशे गुंठ्याची एकशे वीस कोटी रुपयाची जागा आपल्याला मोफत दिली.
एक रुपया सुद्धा मिळाला नाही. गव्हर्नमेंटचे अधिकारी म्हणत होते की सरकारी रेटने तरी पैसे घ्या. साहेबांनी एकदा कॅबिनेटमध्ये मांडलं, दोनदा मांडलं, तीनदा मांडलं, परंतु थीम पार्क आपल्याला मंजूर करून घेतला आणि हा थीम पार्क आपली इकॉनॉमीची गेम चेंजर असणार आहे. तळागाळातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे, पायाभूत सुविधा बळकट होणार आहे, रेस्टॉरंट, हॉटेल यांचे व्यवसाय या ठिकाणी वाढीस लागणार आहे. अशा प्रकारचा थीम पार्क आपण केलेला आहे. यासोबतच राहता नगरपालिका, साकोरी ग्रामपंचायत, निमगाव, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायती आहे यांना कृषी उत्पन्न बाजार समिती यांना सुद्धा शेती मंडप महामंडळाच्या जागा आपल्या साहेबांनी मोफत मिळवून दिलेल्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं एम I D C आपल्याला मंजूर झालेली आहे, यात सुद्धा आपल्याला रोजगार मिळणार आहे. ॲडिशनल कलेक्टर ऑफिसची जागा पण मिळाली आहे, इमारत पण मंजूर झालेली आहे. अशा प्रचंड कामं आहेत, मी सांगू शकत नाही आपण इतके कामं आहेत, साहेब कधी उल्लेख करत नाही, पण आपण निश्चितपणे प्रत्येक स्टेजवर हा उल्लेख केला पाहिजे, कारण साहेबांचा तो स्वभाव नाही. साहेबांचं व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत, खरं तर दोन तीन पैलू. साहेबांना प्रचंड नॉलेज आहे, प्रचंड माहिती आहे, प्रशासनावर प्रचंड चांगली पकड आहे आणि पकड असतानाच अधिकाऱ्यांशी खूप चांगले सलोख्याचे संबंध आहे आणि अधिकाऱ्यांना मदत करण्याची भूमिका आहे. अनेक आपण जनता दरबारात आम्ही बघतो, आम्ही खरं आश्चर्य वाटतं की आम्ही बसून वैतागून जातो, परंतु साहेब अनेक लोकांना भेटतात तरी वैतागत नाही आणि शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय साहेब जात नाही. असं जनता दरबाराच्या माध्यमातून अनेक लोकांची वैयक्तिक असतील, सार्वजनिक हिताची असतील, अशी कामे साहेबांनी केलेली आहे. खरं तर सगळ्यात अजून एक साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू, साहेबांनी कधीच कोणाचा द्वेष केला नाही. विकास कामांच्या बाबतीत आम्हाला सक्त सूचना आहे, इव्हन आता आपल्या डीपी प्लॅनचा असो, कोणाचाही असो, सगळ्यांना मदत करा. आपल्या बाजूचा असो, आपल्या विरोधकाचा असो, आपल्याबद्दल आपल्याला कोणाबद्दलच द्वेष नाही, कोणाबद्दलच राग नाही. कधी कधी आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. अशा पद्धतीने साहेबांनी अनेक कामं केलेली आहे. साहेबांनी कधी विषय हिशोब ठेवला नाही, परंतु आपल्या सगळ्यांना मदत केली म्हणून आपण तो हिशोब ठेवला पाहिजे. अजून एक आग्रहाची मागणी साहेब आपल्याकडे करतात की तुम्ही माझ्याकडून करून घ्या, प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी मंजूर करून देतो. शिर्डीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, आपल्याला जे गरीब लोक आहेत त्या लोकांना घरं उपलब्ध करून देण्याचा एक महत्त्वाचा विषय आहे. आपण आता पुन्हा तीस एकर जागा आपण मागणी केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की साहेब आपल्याला निश्चित ती उपलब्ध करून देतील. ती झाल्यानंतर आपण एक हजार लोकांच्या डी पी आर बनवण्याचा साहेबांनी मला सूचना केलेली आहे की जे लोक पंधरा वर्ष दहा वर्ष झालेले आहेत परंतु ज्यांना स्वतःचं अजून घर नाहीये अशा लोकांसाठी आपल्याला घरं उपलब्ध करून द्यायचं आहे. मला निश्चित खात्री आहे की आपल्याला या पद्धतीनं निश्चित घरं उपलब्ध होतील. आपल्याकडे समस्या वेगळ्या आहेत, आपल्याला रस्ते, गटारी, पाणी पुरवठा ह्या आपल्या समस्या नाही आहे. आपल्या समस्या वाहतूक, आपल्या वाहतूक कोंडीची समस्या आहे, अतिक्रमणची समस्या आहे, अस्वच्छता, जे लोक भाविक इथं हजारो लाखो भाविक येतात, या आपल्या वेगळ्या समस्या आहे, आपल्याला त्या सोडवाव्या लागणार आहेत. असा एक छोटासा एक प्रयत्न मी साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जी कामं आपल्याला दिलेली आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या सर्वांची आनंदाची बाब म्हणजे साहेबांनी या सगळ्यामध्ये या गोष्टीचे किंवा या प्रश्न सोडवण्यामध्ये साहेब इतके तज्ज्ञ आहेत की आणि एवढं साहेबांचं वजन आहे वरती राज्यात आणि केंद्रात की साहेबांना या विषयातलं, प्रशासनातलं आणि राजकारणातलं फक्त डॉक्टर म्हणता येईल की ज्याला सगळ्या गोष्टींचं निदान करता येऊ शकतं. आणि आपल्याला सगळ्यांना मला आनंद वाटतो सांगायला की साहेबांना महात्मा फुले कृषी विद्यापीठानं डॉक्टरेट ही पदवी जाहीर करून सन्मान केलेला आहे. त्याबद्दल देखील या आपण कृतज्ञता सोहळा व्यक्त या ठिकाणी ठेवलेला आहे. तमाम शिर्डी ग्रामस्थ आणि कारण आता शिर्डीमध्ये पदाधिकारी नसल्यामुळं तसं आम्ही मानत नाही, सगळे येतात, सगळ्यांना आपण मान सन्मान देतो, परंतु सगळ्यांच्या वतीनं पंचक्रोशीच्या जे काही थोडीफार कामं झाली ती येणारे मान्यवर बोलतीलच, परंतु मला मुद्दामून विस्तृतपणे बोलावं लागलं कारण यापूर्वी कधी बोलता आलं नाही म्हणून विस्तृतपणे बोललो. आणि या साहेबांनी केलेल्या या सर्व आपल्याला मदतीचा आपण नेहमी जाणीव ठेवली पाहिजे आणि यापुढे देखील साहेब आपल्याला मदत करायला कधीही नाही म्हणणार नाही, एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.